वेध न्यूजनं पंचवीसाव्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी कृषी डायरी ही एक नवीन सिरीज सुरू करण्यात आली आहे. यामध्ये विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन, प्रगतिशील शेतकऱ्यांच्या मुलाखती, शासकीय योजनांची माहिती, बाजारभाव अशा विविध विषयांचा यामध्ये समावेश आहे. आजच्या भागात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अभिमन्यू सुभद्रा अर्जुन काशीद यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाची सुरुवात झालेली असून मागील मे आणि जूनमध्ये जो काही संततधार पाऊस सुरू आहे तर त्या अनुषंगाने आज रोजी जवळपास अडु अडुसष्ट टक्के क्षेत्रावर खरीपाच्या पिकांची पेरणी झाली आहे. यामध्ये प्रामुख्याने मका पिकाची जवळपास अडीच लाख हेक्टर क्षेत्रावर आज रोजी पेरणी झाली आहे. सोयाबीन पिकाची जवळपास सव्वा लाख हेक्टरवर पेरणी झाली आहे. बाजरी पिकाची चाळीस हजार हेक्टरवर पेरणी झाली असेल असून जे प्रमुख भात पीक आहे तर भात पिकाची सध्या रोपवाटिकेमध्ये अवस्थेत असून भात पिकाची पेरणी आता हळूहळू होत आहे. जर बघितलं तर जो मेपासून जो सलग पाऊस चालू होता तर तो अद्यापही काही तालुक्यांमध्ये सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, नाशिक, तर त्यामुळे भाताची पेरणी करायला काही ठिकाणी अडचण येत होती, परंतु मागील काही दिवसांमध्ये भाताची पेरणी सुरू झालेली असून पुढील एक पंधरा दिवसात शंभर टक्के पेरणी होण्याची अपेक्षा आहे. तर ज्या ठिकाणी मका पिकाची पेरणी झाली होती तर त्यामध्ये काही ठिकाणी लष्करी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून आलेला आहे. तर आपण काही शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शनही प्रक्षेत्रावर जाऊन करत आहोत. तर माझं आपल्या वतीने आव्हान असेल की सुरुवातीला निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्कची फवारणी शेतकऱ्यांनी करावी. डायरेक्ट रासायनिक कीटकनाशकांच्या फवारणीकडे जाण्यापेक्षा जे जैविक फवारणी आहे निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्क, तर त्याची प्रामुख्याने फवारणी करावी. तसेच खतांचा वापर जो आहे तर तो गरजेपुरताच खतांचा वापर करावा, जेणेकरून खतांचा तुटवडा भासणार नाही. दुसरी गोष्ट, चालू वर्षी नवीन जी काही पीक विमा योजना आहे तर ती या वर्षीपासून लागू झालेली आहे. यामध्ये एकतीस जुलैपर्यंत आपल्याला पीक विमा काढता येणार आहे. आपल्या जिल्ह्याचे जे प्रमुख पीक आहेत भात, सोयाबीन, मका, कांदा असेल तर विमा हप्ता जर भातासाठी बघितला तर पाचशे पंचेचाळीस रुपये विमा हप्ता असून विमा संरक्षित रक्कम जवळपास चोपन्न हजार पाचशे रुपये एवढी आहे. सोयाबीन पिकासाठी आठशे सतरा रुपये विमा हप्ता असून चोपन्न हजार पाचशे एवढी विमा संरक्षित रक्कम आहे. मका पिकासाठी तीनशे साठ रुपये विमा हप्ता असून छत्तीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम आहे आणि कांदा पिकासाठी सहाशे ऐंशी रुपये विमा हप्ता असून अडुसष्ट हजार विमा संरक्षित रक्कम आहे. तरी आपल्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या विमा योजनेमध्ये सहभाग घ्यावा. तसेच चालू वर्षीपासून ॲग्रीस्टॅक जे काही आहे तर ते कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. ज्या काही कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत ज्या महाडीबीटी पोर्टलमार्फत राबवल्या जातात, तर ॲग्रीस्टॅकची नोंदणी असल्याशिवाय आपल्याला त्या योजनेमध्ये सहभाग होता येणार नाही आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जे ॲग्रीस्टॅकची नोंदणी करण्याची अजून बाकी असेल तर त्यांनी ॲग्रीस्टॅकची नोंदणी करून घ्यावी आणि महाडीबीटीच्या ज्या काही शासनाच्या कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत तर त्या योजनांचा लाभ आपण घ्यावा असे आवाहन मी आज आपल्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो.
Vedh news bureau, Nashik.